कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी अंतर्गत तक्रार निवारण समिती स्थापन करावी. कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाच्या अधिनियम दोन हजार तेरा ची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी Posh Act दोन हजार तेरा मधील कलम चार अन्वये ज्या कार्यालयामध्ये दहा किंवा दहापेक्षा जास्त कर्मचारी असतील अशा सर्व खाजगी आस्थापनांमध्ये अंतर्गत समिती स्थापन करणे बंधनकारक आहे. ज्या खाजगी आस्थापनांमध्ये अंतर्गत समिती स्थापन करण्यात आलेली नाही, अशा आस्थापनांवर दंडात्मक कार्यवाही करण्याचे अधिकार जिल्हाधिकारी, स्थानिक समिती तथा उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे यांना आहेत. त्यानुसार संबंधित आस्थापनांनी तात्काळ आपल्या कार्यालयात अंतर्गत समिती स्थापन करून त्याबाबतचा अहवाल जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय, ठाणे यांना सादर करावा. ज्या आस्थापनांमध्ये अंतर्गत समिती आढळून येणार नाही, अशा आस्थापनांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. तसेच खाजगी व शासकीय कार्यालयात स्थापन केलेल्या अंतर्गत समितीची नोंदणी केंद्र शासनाच्या शी बॉक्स पोर्टलवर नोंदणी करण्याबाबत शासनाचे निर्देश आहे. त्यासाठी ठाणे जिल्ह्यातील सर्व खाजगी आस्थापनांनी शी बॉक्स पोर्टलवर अंतर्गत समितीची नोंदणी करावी. यासाठी she box dot wed dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन होम स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अंतर्गत समिती नोंदवा. प्रायव्हेट हेड ऑफिस रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करून आवश्यक त्या सर्व माहितीचा तपशील भरून सबमिट या टॅबवर क्लिक करून अंतर्गत समितीची माहिती नोंदवता येईल. तसेच त्यानंतर प्राप्त होणारा युजर I D व पासवर्ड वापरून आपल्या आस्थापनाच्या अंतर्गत समितीची माहिती शी बॉक्स पोर्टलवर भरण्यात यावी, असे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, ठाणे नमिता शिंदे यांनी कळवले आहे.